नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे शिवसेनेच्या गोठ्यातून. uddhav thackeray यांचा सर्वात मोठा विजय. अखेर सत्याचा विजय झालाच. भाजपासहित शिंदे गटामध्ये उडाली खळबळ. अनेक बड्या बड्या नेत्यांनी नेते बदलले, काही जणांनी पक्षही बदलले, पण गद्दारांनो आमच्या समोर उभा राहायची तुमची लायकी सुद्धा नाही, अशा प्रकारे एका बड्या नेत्यांनी एक मोठं वक्तव्य केलं होतं. नेमकं काय घडत आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पाहूयात. एकीकडे शिंदे आणि भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये बिनसला असून दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा विजय, तर दुसरीकडे शिंदे गटातील चाळीस आमदार अपात्र, चिन्ह पक्ष आणि नाव मिळणार हे घडत असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणातील नवीन घडामोड पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना हरवणं सोपं नाही आणि अखेर ती बाजूही आली समोर. मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडण्यासाठी भाजपाने मोठा फौजफाटा कामाला लावला, मात्र उद्धव ठाकरे हे सगळ्यांना आता पुरून उरताना दिसत आहेत आणि याच पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात घुमताना दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रासहित देशाच्या राजकारणामध्ये स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व त्यांचे पुत्र उद्धव ठाकरे साहेब हे असे एकमेव व्यक्ती आहेत ज्यांच्यावरती महाराष्ट्रातीलच काय तर संपूर्ण देशातील लोक आजही आपला जीव ओवाळून टाकायला तयार असतात. मित्रांनो, असे काही बोटावर मोजण्या इतकेच लोक आहेत ज्यांच्यावर तमाम shivsainik आपला जीव ओवाळून टाकायला तयार असतात. मात्र या शिवसेनेचे दोन तुकडे केल्यानंतर आता eknath shinde यांना आता जबरदस्त मोठा धक्का बसताना दिसून येत आहे. त्यातच सत्याचा विजय होताना आणि खोट्याचा पराभव होताना दिसून येत असून त्याची तयारी आता दिल्लीत सुरू झाली आहे. स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे या पिता पुत्रांमुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या संपूर्ण भागावरती मराठी माणसाचं आणि मुंबईकरांचं वर्चस्व असल्याचं पाहावयास मिळालं. उद्धव ठाकरे यांचा कोर्टात विजय का होणार याबाबत आपण सविस्तर खुलासा आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. धनुष्यबाण पक्ष नाव आणि चिन्ह हे पुन्हा एकदा ठाकरेंनाच मिळणार, यावर्षी एक नवीन अपडेट आम्ही तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, शिवसेनेने देशासाठी काय केलं, शिवसेनेने महाराष्ट्रासाठी काय केलं हे असाही प्रश्न यावेळी उपस्थित केला जात आहे. त्याला कारण म्हणजे शिंदेकडे असलेली शिवसेना पक्ष नाव आणि चिन्ह eknath shinde यांना तर त्या धनुष्यबाणाचं वजन पेलता येत नाही आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री devendra fadanvis eknath shinde यांना बाजूला सारण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत आणि हेच प्रयत्न आता पूर्ण सत्यात उतरताना दिसत आहे. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. सबका साथ सबका विकास म्हणत महायुतीच्या सरकारने मराठा आंदोलनाच्या वेळी मुंबई मराठा आंदोलकांना चहा पाणी बिस्किटसाठी व अनेक मूलभूत सुविधा देण्यासाठी वंचित ठेवलं. आम्हीच खरे shivsainik, आमचीच खरी शिवसेना म्हणून स्वतःला हिणून घेणारे, स्वतःला म्हणून घेणारे गावी फरार झाले. मात्र खरी शिवसेना काय आहे खरे शिवसेनेचे देणं काय आहे हे पुन्हा एकदा कोणतीही जात धर्म न पाहता आपल्या सर्वांना मुंबईमध्ये पाहावयास मिळालं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानुसार मुंबईत दररोज दहा हजार मराठी बांधवांची जेवणाची सुविधा केली. तर सांगायचं झालं तर मित्रांनो, शिवसेना अनेक दशके जात धर्म याच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्र धर्म जागवतो. आणि मुद्दाम तुम्हाला सांगावंसं वाटतं की पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कोर्टातील निकाल त्यांच्या बाजूने का लागतोय आणि त्यांच्या सुप्रीम कोर्टामध्ये का विजय होतोय आणि याच वेळी जल्लोष का व्हायला पाहिजे आणि तमाम महाराष्ट्रातील आजही shivsainik हे उद्धव ठाकरेंच्या मागे का आहेत आणि महाराष्ट्राला आजही उद्धव ठाकरे हे का हवे आहेत. महाराष्ट्रसहित मुंबईतील मराठी माणसाला पुन्हा ताट मानेनी जगता यावं यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या पाठीशी तमाम मराठी माणसाने उभे राहावं लागेल. कारण हेच राज ठाकरे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे आजही तमाम महाराष्ट्रातील मराठी माणसासाठी लढत आहेत. त्यांना ताट मानेने जगता यावे म्हणून अहोरात्र प्रयत्न करत आहेत आणि वेळोवेळी आंदोलनही करत आहे. मित्रांनो, आज आपण सुप्रीम कोर्टातील सगळ्याच गोष्टीचा उलगडा करणारच आहोत, ज्यामध्ये सुप्रीम कोर्टात ठाकरेंचा शानदार विजय तर शिंदेच्या सेनेचे सगळेच्या सगळेच आमदार अपात्र. या सगळ्याच घडामोडी, कोणाला मिळणार नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह. मित्रांनो, महाराष्ट्रातील जी तुम्ही शिवसेना पाहत आहात, जी उद्धव ठाकरेंची शिवसेना पाहत आहात, पन्नास वर्ष महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनावर अधिराज्य गाजवणारी शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना. वर्ल्ड ऑफ रेकॉर्डमध्ये सर्वात जास्त रक्तदान केलं म्हणून ज्यांचे नाव आहे तीच ही शिवसेना सुप्रीम कोर्टामध्ये जिंकण्यासाठी धडपडते, जिंकण्यासाठी लढते. त्याचवेळी महाराष्ट्रातील तमाम मराठी जनता म्हणते की हा निकाल ठाकरेंच्या बाजूने लागावा असं जनतेचं मत आहे. सव्वीस जुलै असो किंवा कोणतीही नैतिक आपत्ती असो, अर्ध्या रात्री रस्त्यावर उतरणारा तो shivsainik असतो, मात्र तो कुठल्याच जाती, कुठल्याही धर्माचा, कुठल्याही पंथाचा हे पाहिलं जात नाही. तो shivsainik महाराष्ट्रातील मातीतला असतो. संपूर्ण महाराष्ट्राच्या हितासाठी लढणारी ही शिवसेना आज स्वतःच्या हक्कासाठी सुप्रीम कोर्टात शिंदेच्या विरोधात लढत आहे, जिथे विजय होणं अपेक्षित आहे. अजून एक गोष्ट सांगायची म्हणजे मित्रांनो, समुद्र खवळला असता धर्म न पाहता, जीवाची पर्वा न करता अनेक महाराष्ट्रातील माता भगिनीचे प्राण वाचवले ते शिवसेनेच्या गटप्रमुखाने, हे आपण विसरायला नको. हे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाच्या निदर्शनास आणून द्यायला पाहिजे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाब म्हणजे सत्तेत नसताना देखील दुष्काळ परिस्थितीत सामुदायिक कन्यादान योजना, शिवजन क्रांती योजना, दिवाळीतील अन्नधान्य वाटप करणारी तुमची शिवसेना होती. त्यामुळे सुप्रीम कोर्टात हा विजय अत्यंत खूप महत्त्वाचा मानला जात आहे आणि हा विजय आता जवळपास ठाकरेंच्या बाजूनेच लागणार हे निश्चित झालं आहे. आणि परत एकदा पक्ष आणि चिन्ह हे देखील उद्धव ठाकरे यांच्या हाती येणार हे जवळपास निश्चित झालं आहे. त्यामुळे महाराष्ट्रासहित देशामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप घडणार आहे हे मात्र तितकंच नक्की.
काही आमदारांनी तर उघडपणे म्हटलं आहे की ठाकरे साहेब आम्हाला एकदा संधी द्या, आम्ही सगळे आमदार पुन्हा तुमच्याकडे येऊ, तुम्ही सांगाल तसे वागू. काही आमदार आता उघडपणे बोलायला लागले आहेत. या आमदारांनी आदित्य ठाकरेंशी संपर्क साधला आहे, संजय राऊतांशी संपर्क साधला आहे, पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्याही संपर्क साधला आहे. म्हणजेच काय तर मित्रांनो, उद्धव ठाकरेंवर आरोप करणारे आमदार आता ठाकरेंशिवाय राहू शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. उद्धव ठाकरेंनी गोरगरिबांसाठी आणलेली शिवभोजन थाळी योजना आजही महाराष्ट्रात आहे आणि याची जाण देशासहित महाराष्ट्राला आहे आणि सुप्रीम कोर्टाने याचा विचार केला जाईल. त्यामुळे ठाकरेंची शिवसेना पूर्णपणे ठाकरेंकडे येणं खूप गरजेचं आहे असे देखील यावेळी महाराष्ट्राला वाटत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांचे काय स्थान आहे हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.